जिल्हा प्रवेश झालेला आहे. त्यांचं हे सांगणं आहे की चंद्रकांत खैरे यांच्यासोबत त्रास दिला गेलेला आहे. त्रासाला कंटाळून त्यांनी प्रवेश केला.
निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे. तुम्ही पाहत असाल, आमच्या पक्ष कार्यालयामध्ये ही जी काही गर्दी दिसते, सर्व इच्छुक उमेदवाराची आहे, त्यांच्या त्यांच्या सहकारी त्यांच्या बरोबर आहेत. आणि ज्या पक्षाकडे एवढी रश होते, याचा अर्थ आहे की सर्वसामान्य माणसाला इथं महायुतीची सत्ता हवी. आणि म्हणून आता आज काही प्रवेश झालेत, ज्यांनी शिवसेनेमध्ये अनेक वर्ष काम केले, असे हळनोर असतील, डांगे असतील, राऊत असतील, ते सगळं कार्यकर्तेसहित आमच्या पक्षामध्ये आले. याचा अर्थ असं होत आहे की त्या पक्षामध्ये जे काही शिल्लक राहिले होते ते आता शेवटच्या टप्प्यात आमच्याकडे आलेले. उबाठाची अशी अवस्था आहे की त्यांना आता उमेदवार मिळेल की नाही मिळेल अशी शंका प्राप्त होते. म्हणून ही निवडणूक, कार्यकर्त्याची निवडणूक तेवढ्याच जोशाने आणि ताकदीने आम्ही लढवणार आहोत.
तर विजय वडेट्टीवार अशी म्हटले की शिवसेना आणि अजित पवार यांची युती झालेली आहे, शिवसेना आणि भाजपची, मात्र अजित पवार सोबत तुम्ही नाही आहे. त्यावर अशी म्हणजे मलिदा खायच्या टायमाला तुम्हाला अजित पवार चालतात आणि अशा टायमाला नाही.
अहो, यांना बोलायचा अधिकार नैतिक आहे का? काँग्रेस का नाही मुंबईच्या याच्यामध्ये त्यांच्याबरोबर? उबाठाबरोबर काँग्रेस आहे का? स्वतःचा पक्ष ज्या काँग्रेसच्या उबाठाबरोबर राहून स्वतःचे मलिदा खाल्ला आहे, तुम्ही आज का नाही मुंबईमध्ये? कोणत्या ठिकाणी तुम्ही त्यांच्याबरोबर आहात? म्हणून यांना हे स्वतःच आता उबाठाला कंटाळलेले लोक आहेत आणि यांनी आता महाविकास आघाडी तोडलेली आणि ह्या लोकांना तसा बोलायचा नैतिक अधिकार नाही. आमची युती मजबूतीने काम करते आणि आमच्या बरोबर अजितदादा पण आहेत. चला.